समोर दोन बिबटे, मागे मृत्यू आणि मध्ये उभी होती एक बायको. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा फक्त हल्ल्याचा व्हिडिओ नाही, तर धैर्य, प्रेम आणि मृत्यूवर मात करण्याचा थरार आहे. मागील काही दिवसापासून नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये बिबट्यांचा धुमाकूळ असल्याचं पाहायला मिळते. लोकवस्तीत शिरून हल्ले, शेतात काम करणारे शेतकरी भयभीत आणि अनेक कुटुंबावर शोककळा. पण याच भयाच्या छायेत एक वेगळीच कहाणी घडली. नाशिकच्या पिंपळगाव परिसरातील उंबरखेड ऊसतोडीचा शेवटचा दिवस, फक्त सहा गुंठे ऊस बाकी, काम संपण्याचा आनंद आणि पुढच्या क्षणी ऊसाच्या पानांची जोरात हालचाल. क्षणाचाही अवकाश न देता एका बिबट्यानं थेट झेप घेतली. ऊसतोड कामगार संतोष चव्हाण, वय वर्ष अडतीस, याच्यावर हल्ला प्राणघातक. आणि तेवढ्यात दुसराही बिबट्या झेपावतो. दोन बिबटे, एक माणूस आणि मृत्यू अगदी समोर. तेवढ्यात एक किंकाळी ऊसाच्या शेतात घुमते. आवताबाई चव्हाण, वय वर्ष बत्तीस, पतीकडे धाव घेतात. हातात ऊसाचं दांडकं, समोर दोन बिबटे आणि मनात आज माझा नवरा वाचलाच पाहिजे. जीवाची पर्वा न करता त्या थेट बिबट्यावर झेपावतात. किंचाळी, हल्ला, दांडक्याचा प्रतिहल्ला, क्षणभर सगळं स्तब्ध आणि भीतीपोटी दोन्ही बिबटे पळ काढतात. आज जिवंत आहे संतोष चव्हाण, कारण समोर उभी होती फक्त बायको नव्हे तर साक्षात ढाल होती. हा व्हिडिओ लाईक करा, अशी माणुसकी शेअर करा, कारण धैर्य अजूनही जिवंत आहे. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.